नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सांगलीत मंगळवार बाजार परिसरात युवकाचा दगडाने ठेचून खून, 3 संशयित आरोपींना 12 तासात अटक. जतमध्ये आमदार विक्रम सावंत यांनी घेतली वृक्ष लागवडीबाबत आढावा बैठक. 1.25 लाखापेक्षा जास्त झाडे लावण्याचे उद्दिष्ट. आणि मिरज मालगाव रस्त्यावरील पर्यायी रस्ता सलग दुसऱ्या दिवशी गेला वाहून. ठेकेदाराच्या चुकीच्या कामामुळे नागरिकांचे हाल.